नमस्ते. एकोणीसशे शहाण्णवपासून स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये अखंड कार्यरत असलेली संस्था म्हणजे Chanakya Mandal Pariwar. या संस्थेचे अनेक यू एस पी आहेत, पण त्यातलाच एक महत्त्वाचा यू एस पी म्हणजे सी टी एस परीक्षा, कॉम्पिटिटिव्ह टॅलेंट सर्च परीक्षा. या परीक्षेद्वारे चाणक्य मंडलचा कोणताही कोर्स, विशेषतः प्रिपरेटरी, U P S C आणि M P S C हे तिन्ही कोर्स निःशुल्क करण्याची संधी मिळते, म्हणजे हंड्रेड पर्सेंट Scholarship. ही परीक्षा U P S C M P S C प्रमाणेच तीन स्टेजेसमध्ये होते. पहिली स्टेज ज्यामध्ये तुम्हाला एम सी क्यू आधारित एक्झाम्स असणार आहेत. दुसरी स्टेज म्हणजे तुम्हाला पेपर लिहावा लागणार आहे, ज्याच्यामध्ये एक निबंध आणि दोन एथिक्सच्या केस स्टडीज असणार आहेत. पहिल्या पेपरमध्ये तुम्ही क्वालिफाय झाला तर दुसरा पेपर चेक होईल, म्हणजे मेन्सचा पेपर चेक होईल आणि या आधारावर तुमचं मेरिट लागेल आणि मग तुमची मुलाखत घेऊन, म्हणजे तिसरा तिसरी स्टेज म्हणजे मुलाखत, मुलाखत घेऊन ठरवलं जाईल की तुम्हाला ही Scholarship मिळणार की नाही. तुम्ही जर हा फॉर्म रजिस्टर केला, तुम्ही जर ही एक्झाम दिली तर तुम्हाला सरांनी स्वतः लिहिलेलं नवा विजयपथ हे पुस्तक तुम्हाला गिफ्ट म्हणून दिलं जाणार आहे. ही संधी तुम्ही दौडू नका. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा अथवा डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे त्या लिंकवर क्लिक करून तो फॉर्म भरा.